मकर संक्रांत आणि पतंग उत्सवाच्या पार्श्वभूमीवर नायलॉन मांजामुळे होणाऱ्या अपघातांचे वाढते प्रमाण लक्षात घेता बीड पोलिसांनी नागरिकांमध्ये जनजागृती करण्यासाठी पुढाकार घेतला असून सोशल माध्यमांवर एक व्हिडिओ शेअर करत नायलॉन मांजा वापरू नये असे आवाहन बीड पोलिसांकडून करण्यात आले आहे. नायलॉन मांजा धारदार असल्याने दुचाकीस्वार, पादचारी तसेच पक्ष्यांना गंभीर इजा होण्याचे अनेक प्रकार घडतात. काही ठिकाणी जीवघेणे अपघातही घडल्याच्या घटना समोर आल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर बीड पोलिसांनी जनजागृतीसाठी एक व्हिडिओ सोशल माध्यमातून शेअर करत नायलॉन मांजाचे दुष्परिणाम स्पष्ट केले आहेत.
मकर संक्रांत म्हणजे आनंद, उत्साह आणि पतंगांची उधाण. पण नायलॉन मांजा एका क्षणात आनंदाला अपघातात बदलू शकतो. नायलॉन मांजा वापरणे आणि विक्री करणे हा गुन्हा आहे. साधा दोरा वापरा. स्वतः सुरक्षित रहा, इतरांचंही जीवन वाचवा. मकर संक्रांत जबाबदारीने साजरी करूया. मकर संक्रांतीनिमित्त बीड पोलिसांकडून सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हा सण आपल्याला गोडवा, एकोप्याची भावना आणि सकारात्मकता शिकवतो. सण साजरा करताना नायलॉन मांजाचा वापर टाळा व इतरांना त्रास न देता सण साजरा करा. सुरक्षित सण, जबाबदार नागरिक.
नागरिकांना सुरक्षित आणि पर्यावरणपूरक सुती मांजा वापरण्याचा संदेश देण्यात आला आहे. तसेच नायलॉन मांजाची विक्री, साठवणूक व वापर कायद्याने गुन्हा असल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले आहे. नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचा इशाराही देण्यात आला आहे. बीड पोलिसांनी नागरिक व व्यापाऱ्यांना सहकार्याचे आवाहन करत पतंग उत्सव सुरक्षितपणे साजरा करण्याचे आवाहन बीड पोलिसांच्या वतीने बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी केले आहे.